महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी या वर्षाच्या शेवटच्या दिवशी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे पेन्शनच्या संदर्भातील ही बातमी आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा, त्यानंतरच तुम्ही काही कॉमेंट्स करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला वि विसरू नका. मित्रो, तुम्ही कॉमेंट्स नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील सन दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे योजना लागू करण्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री Eknath shinde यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान दिलेले आहेत. सदर नवीन पेन्शन प्रणालीची तरतूद यशा अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल असे आश्वासित करण्यात आलेले आहे. जुनी पेन्शनऐवजी नवीन पेन्शन प्रणाली लागू. राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल याची खूप कमी शक्यता आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजनाऐवजी नवीन पेन्शन प्रणाली सुरू करण्यात येईल. मीडिया रिपोर्टच्या मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार पेन्शन अदा केली जाईल. कर्मचाऱ्यांची सेवा व शेवटच्या मूळ वेतनाच्या किती टक्के रक्कम पेन्शन स्वरूपात मिळेल याबाबत सविस्तर तक्ता अशा प्रकारे आहे. तीस वर्षापेक्षा अधिक असेल तर पन्नास टक्के, वीस ते तीसपर्यंत चाळीस टक्के आणि वीसपर्यंत पस्तीस टक्के. वरील तक्त्याप्रमाणे तीस वर्ष सेवापेक्षा वीस ते तीस वर्षापर्यंत वीस टक्के आणि वीस वर्षापर्यंत सेवा असलेल्या अनुक्रमे शेवटच्या पन्नास, चाळीस आणि पस्तीस टक्के पेन्शन म्हणून अदा करण्यात येईल. जर बंधूंनो, अशा प्रकारचे सरकार जर पेन्शन देत असेल तर हा सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केलेला हा अन्यायच आहे. कारण जुनी पेन्शनची मागणी केलेली असताना अशा प्रकारची तडजोड कुठल्याही कर्मचाऱ्यांनी करू नये असं मला तरी वाटते. जुनी पेन्शनच सगळ्यांना मिळायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छासह हे गेलेले वर्ष तुम्हा सगळ्यांच्या जीवनात सुखसमृद्धीने गेले असेल अशी आशा धरतो. येणारे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे आणि अंदाज आनंदाचे जावो अशा प्रार्थनेसह परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.